हवामान विभागानं विदर्भाच्या काही जिल्ह्यात पावसाचा इशारा दिलाय. वर्धा शहरात विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली आहे. तसंच देवळी तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वादळी वारं व अवकाळी पाऊस बरसलाय. तर देवळी तालुक्यातील झंझाळा इथं जुने व मोठे झाडं पडल्यानं गावातील मार्ग काही वेळ बंद झाला होता. वर्धा जिल्ह्याच्या तापमानात मागील 8 दिवसात चांगलीच वाढ झाली होती. 44 अंशाच्या घरात पोहोचलेल्या तापमानामुळे नागरिकांची लाहीलाही होत होती. अशातच वर्ध्यात अचानक वातावरणात बदल होत अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पावसामुळे उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असून वातावरणात गारवा निर्माण झाला. या पावसामुळे जिल्ह्यात उन्हाळी पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. काही शेतकऱ्यांनी तीळ आपल्या शेतात कापणी करून ठेवलाय, तर काही पिकांची कापणी सुरू आहे. जवळपास अर्धा तास वर्धा शहरासह जिल्ह्यातील वेगवेगळ्या परिसरात पाऊस पडलाय. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स HPN Marathi न्यूजवरती पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही बातमी पोहोचवायला विसरू नका.